कर्जत मतदारसंघामध्ये निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळत असून आज माथेरान येथे महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी जोरदार आपला प्रचार केला. यावेळी हुतात्मा हिराजी पाटील, हुतात्मा भाई कोतवाल यांना अभिवादन करून माथेरान बाजारपेठेतील श्रीराम मंदिरात दर्शन घेऊन बाजारपेठेतील दुकाने तसेच माथेरानमधील स्थानिक नागरिकांना भेटून नागरिकांशी संवाद साधला व तुमचं मत विकासाला द्या असे थोरवेंकडून नागरिकांना सांगण्यात आले. यावेळी महायुतीतील इतर घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच माथेरानमध्ये महेंद्र थोरवे यांना चांगला प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी थोरवे यांनी माथेरानकरांसोबत आपले मनोगत व्यक्त केले.
हे एक नंबरचं धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने माथेरानकरांनी मला विजयी करावं, माथेरानकरांनी विकासाला मत द्यावं असं या ठिकाणी जाहीर सांगतो. पुन्हा एकदा साऱ्यांचं आभार या ठिकाणी व्यक्त करतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उंच भरारी गरुडा परी येतील विधानसभेवरी.